सोळा तारखेला जेव्हा कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा निकाल जाहीर झाला त्या दिवसापासून आमचे दोन नगरसेवक अॅडवोकेट कीर्ती राजन ढोणे आणि मधुर उमेश मात्रे हे दोघेही पक्षाच्या संपर्कात नाहीये आम्ही त्यांच्या घरी किंवा त्यांच्या कार्यालयात माहिती घेतल्या आणि तिथे आम्हाला त्यांची कुठली खोजखबर लागलेली नाहीये म्हणून माननीय जिल्हा प्रमुख शरद पाटील साहेब यांनी कोलचवाडी पोलीस स्टेशन या ठिकाणी आमचे दोन नगरसेवक बेपत्ता असल्याचा लेखी तक्रार त्या ठिकाणी नोंदवलेला आहे पोलीस त्या ठिकाणी तपास करत आहेत परंतु पोलिसांना देखील या ठिकाणी कुठल्या प्रकारचा खोचखबर लागलेला नाहीये माननीय संजय राऊत साहेबांनी काल आम्हाला आदेश दिलेला आहे शहराच्या सार्वजनिक ठिकाणी या दोन्ही नगरसेवकांचे बेपत्ता असल्याचे पोस्टर लावावा ज्याच्यामुळे सामान्य नागरिकांना किंवा कोणालाही ते दिसून आले किंवा त्यांची कुठली माहिती मिळाली तर आमच्या शिवसेना शहर शाखा कोलचेवाडी या ठिकाणी संपर्क साधावा अशी आम्ही मागणी केली या दोन नगरसेवक संदर्भात तुम्ही आक्रमक आहे बाकीचे मनसेच्या संपर्काचे नगरसेवक आहेत त्यांच्या बाबतीत दिसत हे दोन नगरसेवक कल्याण पूर्व भागातले आहेत त्यामुळे आम्ही कल्याण पूर्वेचे पदाधिकारी म्हणून फक्त कल्याण आहे नाही कल्याण पश्चिम दोन नगरसेवक जे आहेत ते कल्याण पश्चिमेचे असल्यामुळे कल्याण पश्चिमेचे जे पदाधिकारी असतील जिल्हा प्रमुख असतील ते त्यांच्या पद्धतीने ते त्या ठिकाणी खोज घेत आहेत खबर घेत आहेत दुटप्पी भूमिका दिसत नाही ठाकरे गटाची यामध्ये नाही दुटप्पी भूमिका नाही आम्ही कल्याण पूर्वेचे पदाधिकारी आहोत त्यामुळे आम्ही कल्याण पूर्वेचे नगरसेवकांची जबाबदारी आम्हाला पक्षाने दिलेली आहे का ना त्या कल्याण पश्चिमेचे जे आहेत पदाधिकारी ते त्यांची शोध घेतात किंवा जी प्रक्रिया आहे ते प्रक्रिया ते कल्याण पश्चिमेचे पदाधिकारी फॉलो करतात ते त्यांचा त्यांची प्रक्रिया नाही त्यांना पण आदेश त्यांना पण आदेश आहे त्यांनी सुद्धा प्रक्रिया सुरू केलेली आहे चारी नगरसेवकांना त्या ठिकाणी गटनेते उमेश बोरगावकर यांनी व्हीप बजावलेला आहे आणि ते व्हीप आम्ही त्यांना ईमेलद्वारे पोस्टाद्वारे आणि एस एम द्वारे व्हॉट्सअपद्वारे आम्ही त्यांना पाठवलेले आहे उद्याच्या बैठकीत ते जर हजीर हजर झाले नाही तर त्यांच्यावरती पक्ष सदस्यत्वाचा किंवा नगरसेवक सदस्यत्वाचा रद्द होण्याची कारवाई होईल तुमच्या गट स्थापन झालेलं नाही फक्त नोंदणी झाली आहे व्हीप कसं काय वाजवणार नाही व्हीप हे बघा गटात जरी ते सहभागी नसले तरी ते पक्षाच्या अधिकृत एबी फॉर्म वरती ते निवडून आलेले आहेत त्यामुळे त्यांच्यावरती व्हीप लागू होतो कायद्यात तशी तरतूद आहे आणि आम्ही त्या पद्धतीने व्हीप त्यांना वाजवलेला आहे